हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आदरणीय बाळासाहेब ठाकरे जर खायत असते तर मला वाटतं उद्धवला सुद्धा लाद घालून घराबाहेर काढला असा असं होता आज आपण देशभर जर पाहिलं तर इंडिया आघाडीची घालून इंडिया आघाडी आज त्या आघाडीचा नेता कोण आहे त्याला लोक विचारतात तुमचा प्रधानमंत्री उमेदवार कोण आहे आम्ही चर्चा करून सांगतो म्हणतो तुमची दिशा काय राहणार आहे देशाचा करता तुमचं नियोजन काय काँग्रेस पक्षाचे मी काय पत्रकार परिषदेत पाहत होतो काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा वेगळा समाजवादी पक्षाचा जाहीरनामा वेगळा तृणमूल काँग्रेसचा जाहीरनामा आणखीन वेगळा डीएमकेचा जाहीरनामा आणखीन देशविरोधी आहे मी प्रत्येक राजकीय पक्ष हिंदी नावाच्या आघाडी काढतात विरोधी पक्ष एकत्र येऊन त्यांना एक साधा समान जाहीर कर जाहीरनामा सुद्धा देशाला देता येत नाही आणि ते आता मोदी साहेबांना पर्याय घेऊ पाहतायत मला वाटतं त्याच्या एवढा हास्यास्पद आणि विरोध मला तरी गोड दिसत नाही आणि मग फक्त मोदी साहेबांनी विरोध करायचा कारण का त्यांची लढाई भ्रष्टाचाराच्या विरोधात आहे पारदर्शक कारभार झाला पाहिजे आज आपल्या सगळ्यांच्या योजनेचे पेमेंट ऑनलाईन येतात कोणाला भेटावं लागत नाही कोणीमध्ये दलाल नाही शेतकऱ्यांचे अनुदान त्याच्या खात्यात जमाव खात्यात जमाव भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाई त्यांनी सुरू केली आणि दुसऱ्यावर इंडिया आघाडी काय करते की भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी संरक्षण करते दिल्लीचा मेळावा झाला तो दारूच्या पैशात अडकलेल्या के केजरीवालांना सोडण्याकरता मेळावा भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये अटक झाली त्यांच्या समर्थनासाठी मिळावला एका बाजूला देश पातळीवर भ्रष्टाचाराला संपवण्याचा बिडा जो आदरणीय मोदी साहेबांनी उचलला आणि दुसऱ्या बाजूला इंडिया गाडीतून पुन्हा भ्रष्टाचाराला या देशामध्ये कला मान्यता देण्याकरता इंडिया आघाडीचा त्या ठिकाणी मेळावा होतो काय निष्पन्न होत आज देशामध्ये दे विविध आघाडीवर ते काम सुरू आहे वेगळ्या योजनांची अंमलबजावणी सुरू आहे मग काहीने प्रभू रामचंद्रांचा का उल्लेख केला की भूमी प्रभू चंद्रांच्या पदस्पर्शाने पुढे झालेली भूमी आहे आणि पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज स्थापना त्या अयोध्यामध्ये होते त्याचा आम्हाला सांगायला अनेक लोकांनी पाहिलं की राम मंदिराच्या उद्घाटनाला काँग्रेस पक्षाने द्यायचं नाकार रामाच्या आश्चर्वाबद्दल त्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्यांच्या मांडीला मांडीला केसर केसरकर त्यांचे गळाघड उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे आदरणीय बाळासाहेब ठाकरे जर खायत असते तर मला वाटतं की उद्धवला सुद्धा लाद घालून घराबाहेर काढला असा असा माझं म्हणतात औरंगजेबाचे गव्हर्नर औरंगजेब आहे उदाधिकरण केलं जात आहे मागच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये तरी उद्धवजी बोलात आहे मग सावरकर साहेबांचा उल्लेख झाला स्वातंत्र्य सावरकरांच्या भक्तोमध्ये राहुल गांधी गैरवजगार काढतात त्यांना मांडीला म्हणायला उद्धव ठाकरे बसतील कोणता हिंदुत्व आहे तुमचं आणि अशा या संपूर्ण पार्श्वभूमीवर यांचं हिंदुत्वाचं खरं जे रूप आहे हे फक्त सत्यासाठी आहे हे आता लोकांच्या समोर आलेलं आहे आणि म्हणजे या निवडणुकीमध्ये खरं हा तो निकाल घ्यायचा सदस्वी लोकांडे उमेदवार आहेत राधाकृष्ण उमेदवार आहेत दीपकराव केसरकर उमेदवार आहेत त्यापेक्षा विचाराची लढाई देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्याची जी आता वाटचाल सुरू आहे काँग्रेस सत्ता गेली आपण पंधरा नंबरवर आज जगाच्या तिसऱ्या क्रमांकावर आपले अर्थव्यवस्था आणण्याचं काम गेली केलं असेल ज्यांनी करून दाखवलं ते आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत आणि वाटचाल आपल्या असे निरंतर आपल्याला चालू ठेवायचे शिर्डीमध्ये पाचशे कर्ज का बरं जिल्ह्याला महसूल मंत्री पूर्ण होतील पामडेरा जमीन देण्यापेक्षा मी एमआरसीला दिली सहाशे कर्जमीन बेलवंडीची आपण एमआरसी ला दिली नगरची सहाशे कर्जमीन पसूर खात्याची एमआयसीला दिली याच्या पाठीमाग ही भूमिका आहे की जमिनी अभावी गुंतवणूक परत जाईल उद्योग परत जातील आणि ह्या सगळ्या जमिनी आपण विनामूल्य दिल्या तर बाहेरच्या सगळ्या एमआडसी मध्ये जमिनी चार हजार पाच हजार रुपये मीटर आहे आणि आपल्या सगळ्या मामांच्या जमीन आपण साडेआठशे रुपये स्क्वेअर स्क्वेअरमीटरने दिलेल्या चार हजार जाईल गुंतवणूकदार काय विचार करणार आहे की मी बाहेरच्या चार हजार रुपये मीटर जमीन घेण्यापेक्षा स्क्वेअर मीटर जमीन घेण्यापेक्षा मी शिर्डीने आठशे चाळीस स्क्वेलोमीटर जमीन घ्यायला मी शिरमपूरला जाईल जमीन घ्यायच मी बेरंडीला जमीन घ्याय याचा उल्लेख होता दीपक केसरकर साहेबांनी केला तुम्ही सेंटर फॉर एक्सलन्स श्रीरामपूरला द्यायची तयारी दाखवली जमीन दिलं ही आमची जबाबदारी आहे कामाला सामान खात्याकडे जमीन त्याचे या ठिकाणी चिंता नाही चांगल्या कामासाठी जमीन मोबलं का नाते नातेवाईसाठी जमीन नाही मागाय पण सेंटर ऑफ एक्सलन्स तुम्ही देणार आम्ही जमीन दे एमआयडीसी मध्ये बऱ्याच पाठीमागे एमआयडीसी आपली मागे पडलेली आहे शिर्डीमध्ये जे गुंतवणूक येईल ती श्रीरामपूरमध्ये येईल असं मी मागे एकदा जाहीर केलं होतं त्यामुळे श्रीरामपूर सुद्धा त्या गुंतवणुकीत मागे राहणार नाही पण श्रीरामपूरला घर वरणं काही शंका घर वरणं काही प्रॉब्लेम सुरू होतो इथं आमचे सगळे घर इथं उपस्थित आहेत ते एकाच पक्षाचे आहे महायुतीचे आहे हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे कोणत्या घराचं आपल्या महायुतीचाच कार्यकर्त्यावर फाप जे काँग्रेसचे आहेत जे बी आर एसचे आहेत उभाटा जे आहेत तू तरी जे औषधाला सुद्धा तालुक्यात शिल्लक राहणार नाही इतकं सांगतो आणि संधी आली इतकं चांगलं काम करायचं मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका